आध्यात्मिक विशेष श्रावण मास एक अंतर्मुख साधना पर्व. श्रावण हा शब्द उच्चारला की निसर्गातील साऱ्या रंगांनी नटलेला, ताजेपणाचा गंध दरवळणारा, देवभक्तीने ओथंबलेला महिना डोळ्यासमोर येतो. पण खरे पाहता श्रावण हा केवळ सण उत्सवांचा महिमा महिना नसून तो एक अंतर्मुख तपश्चर्येचा कालखंड आहे. या काळात पृथ्वीवर फक्त पाऊसच पडत नाही, मनावर एक आंतरिक शांतीचा वर्षाव होण्यास सुरुवात होते. निसर्गातील पाचही तत्व पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आपल्याला अंतर्मुखतेकडे नेण्यासाठी सजीव होतात. यामुळे श्रावण हा आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त असा महिना मानला जातो. श्रावण आणि शिवतत्व. श्रावण मासाचे सर्वाधिक महत्त्व आहे भगवान शंकराशी संबंधित. शंकर म्हणजे संहार नव्हे, तर आत्मदाह व अहंकार नाश करून नवीन नवीनत्वाचे सृजन. या काळात ज्या प्रकारे पृथ्वीवरील उष्णता पावसाने शांत केली जाते, तसाच आपल्या अंतःकरणातील कलुष आणि दाहही या महिन्यातील साधना, उपवास, स्तोत्रपठण, मौन आणि मंत्रजपामुळे थांबतो. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र श्रावणात विशेष फलदायी ठरतो, कारण हे पाच अक्षर पंच पंचमहाभूतांचे प्रतिनिधी आहेत. ना पृथ्वी, म जल, शी अग्नी, वा वायू, य आकाश. श्रावणाचे गूढ तत्व. श्रावणात बाह्य पूजेसोबत अंतरीचे विश्रांती स्थान शोधणे ही खरी साधना आहे. श्रद्धा ही सुरुवात आहे, पण समाधी म्हणजे श्रद्धेचा साक्षात्कार. या महिन्यात मनाला खाली वाकवून हृदय उंच करावं लागतं, कारण देव भक्तीत नव्हे, भक्ताच्या आत्मनिवेदनात वास करतो. श्रावणात जितके मौन, जप, स्तोत्र, नामस्मरण वाढेल, तितका मनोविकारांचा दाह कमी होतो. श्रावण म्हणजे संकल्प आणि समर्पण. एकादशी, सोमवार, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, हरितालिका हे सगळे केवळ सण नसून ते आपल्या आत दडलेल्या विविध ऊर्जांना जागवणारे आध्यात्मिक टप्पे आहेत. श्रावणात देवाशी संवाद जितका नित्य, तितका जीवनाशी नातं गहिरे. जर मनात स्पष्ट संकल्प असेल, या महिन्यात मी स्वतःमध्ये अधिक स्थिर होईन, अहंकार कमी करीन आणि देवत्वाशी नित्य जोडून राहीन, तर सावन श्रावणाचे प्रत्येक दिवस हे योग, भक्ती आणि ध्यानाची संधी ठरतात. श्रावणात काय करावं? दररोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जयराम या मंत्राचा जप, मौन साधना, रोज दहा पंधरा मिनिटे केवळ सा श्वासावर लक्ष केंद्रित करा. पंचामृताने किंवा गंगाजलाने शिवाभिषेक, शिवमहिम्न महिम्न स्तोत्र, रुद्राष्टक अथवा श्रीराम रक्षा पठण, श्रावण सोमवारी उपवास.
कुलदैवत पूजन आणि रोज रात्री नामस्मरण करत झोपणे. शेवटचा चिंतन वाक्य. श्रावण हा एक ऋतू नसून आत्म्याच्या पुन्हा एकदा देवाशी जुळवून घेण्याचा काळ आहे. आठवड्याचे प्रत्येक वार, सणांचे प्रत्येक टप्पे, नामस्मरणाचे प्रत्येक आवर्तन हे सर्व आपल्याला स्वतःला ओळखण्याच्या प्रवासात थांबता थांबता पुढे नेतात. शुभ श्रावण मास, साधना सफल हो. जय शंभो, जय श्रीहरी, जय कुलदैवत.